ठाणे महानगरपालिका चषक 31व्या वर्षा मॅरेथॉनचं 10 ऑगस्ट रोजी आयोजन करण्यात येत असल्याची घोषणा ठाणे पालिका आयुक्त सौरभ राव यांनी केली आहे. 30वी वर्षा मॅरेथॉन स्पर्धा 2019मध्ये झाली होती. आता 6 वर्षांनी पुन्हा देशविदेशातील मॅरेथॉनपटूंसह ठाणेकर नागरिक या मॅरेथॉनमध्ये मोठ्या उत्साहाने सहभागी होऊ शकणार असल्याचं प्रतिपादन आयुक्त सौरभ राव यांनी केलं आहे. ठाणे महापालिका चषक 31वी वर्षा मॅरेथॉन ही ठाण्यासाठी अत्यंत प्रतिष्ठेची मॅरेथॉन आहे. 6 वर्षाच्या खंडानंतर ही मॅरेथॉन होत असल्याने सर्व विभागांनी उत्तम समन्वय साधून ही मॅरेथॉन यशस्वी करावी. गेल्या 6 वर्षात शहराच्या रचनेत, पायाभूत सुविधांमध्ये बदल झाला आहे. हे लक्षात घेऊन सर्व मॅरेथॉन मार्गाचे नियोजन करावे, असं आयुक्त राव यांनी नमूद केलं आहे. सर्व अधिकाऱ्यांनी मॅरेथॉनमध्ये सहभाग घ्यावा, असंही त्यांनी म्हटलंय. सर्व महापालिका अधिकाऱ्यांनी या मॅरेथॉनमध्ये सहभाग घ्यावा, असे निर्देश आयुक्त राव यांनी दिले आहेत. तसेच त्यासाठी आत्तापासूनच दररोज तयारीला लागावं, असंही त्यांनी स्पष्ट केलं आहे. या मॅरेथॉनचं आयोजन ठाणे महानगरपालिका, ठाणे जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने होते. असोसिएशनच्या सूचनेनुसार एकूण 10,38,900 रुपयांची पारितोषिके, चषक, पदके असतील. प्रत्येक गटातील प्रथम विजेत्यास 1 लाख रुपयांचं पारितोषिक, तर प्रत्येक गटात प्रथम 10 विजेत्यांना पारितोषिक आणि चषक देण्यात येणार आहे. ठाणे महानगरपालिका चषक 31व्या वर्षा मॅरेथॉन स्पर्धेमध्ये एकूण 12 गट असतील. राज्यस्तरीय गटामध्ये खुला गट आहे 21 किलोमीटरचा, 18 वर्षावरील 10 किलोमीटर, 18 वर्षाखालील मुलं मुली 10 किलोमीटर असे विभाग असतील. तर जिल्हास्तरीय गटामध्ये 15 वर्षाखालील मुलं मुली 5 किलोमीटर, 12 वर्षाखालील 3 किलोमीटर, ज्येष्ठ नागरिकांसाठी तसेच 500 मीटर या घटकांचा समावेश आहे.